आज पारूला 1 वर्ष पूर्ण झाले, पण तू आज तोंड गोड करत नाहीये, शिरा नाही दिसत आहे ताटात.
मी तोंड गोड करून कसं चालेल? मी तिखट जेवढं खाते तेवढं खाते.
अच्छा, म्हणजे तोच तिखटपणा तुझ्या कॅरेक्टरमध्ये उतरावा म्हणून.
येस येस.
वाव. मग पारूने भरभरून शिरा खाल्ला पाहिजे, राईट?
मला अजिबात गोड आवडत नाही.
तिच्या वाटणीचं मी खाते.
माय मरो पण मावशी जगो. आणि मी मगाशीच पाहिलं की आपल्या लेकीच्या कर्तृत्वाने तुमचे डोळे एकदम आनंदाश्रू आलेले होते डोळ्यात.
खरं प्राईड असं वाटतं माझ्या,
हो ना?
माझी लेक मोठी झाली. असं छान वाटतंय आणि इतकं कौतुक वाटतंय या पोरीचं आणि सगळ्या आमच्या टीमचं, कारण सगळ्यांचीच मेहनत आहे आणि त्याला कुठेतरी आज एक वर्ष पूर्ण होतंय, तर खूप मस्त वाटतंय मला.
एकटी आहे प्रिया की प्रीतम दिसत नाहीये.
प्रीतम असतील तिकडे कुठेतरी दामिनी सोबत, मोहन सोबत, त्यांच्या फ्रेंड सोबत.
ओके. आणि पारू अजून जाऊ झालेली नाहीये, पण व्हावी अशी इच्छा मनोमन असेल का?
नाही, म्हणजे तसा विचारच माझ्या मनात अजून आलेला नाही. मी अनुष्कालाच परफेक्ट मॅच समजते आदित्यची. त्यामुळे लांब लांबपर्यंत माझ्या डोक्यात हा विचार येऊ शकत नाही की पारू माझी जाऊ होऊ शकते. पण ती माझी खूप चांगली मैत्रीण आहे ऑनस्क्रीन आणि ऑफस्क्रीन सुद्धा. तिला लग्न आधीपासून ओळखते, त्यामुळे तिच्यामुळेच खरं तर आमचं लग्न होऊ शकलंय. So we are on good terms. पण अशा रीतीने मी तिचा विचार कधी नाही केला.
ओके. शोलेमध्ये जेवढा गब्बर सिंग महत्वाचा होता तेवढंच पारूमध्ये मला वाटतं दिशा आणि अनुष्का महत्वाची आहे. कारण का मगाशी मला वाटतं पारूने कौतुकही केलेलं आहे, ती thank you देखील बोलली की तिचं कॅरेक्टर उभारून आलेलं आहे तर तुमच्या ग्रे शेडमुळे.
हो का?
तर काय म्हणशील?
ओ. <laughs> मी मगाशीच बोलले, Paru is very professional actress.
ग्रे नाही, फुल ब्लॅक आहे.
ती कुठली गोष्ट पर्सनली नाही घेत आणि मला तिच्यासोबतच्या सीन्समध्ये मज्जा आली, कारण तिने मला वर्स टू वर्स स्वतःला पोर्ट्रे करून दिलं. तिने बिलकुल कधी असं नाही केलं की यार हे काय लिहून नाही आलं, ही का असं एक्स्ट्राचं लिहिते, की शी नेवर did that. म्हणजे तिने मला जितके वर्स्ट वर्ड्स घेऊन पारूला वर्स्ट फील करवता येईल तसं दिशाला ते करून दिलं. त्यामुळे I love her.
Hello.
Dance करणार आहेस का?
किर्लोस्कर कंपनीच्या ओनर.
हे ओनर आहे.
पण मला वाटतं मगाशी ओनर ही पदवी खुद्द दिग्दर्शकांनी तुम्हालाच दिलेली आहे.
माझी तशी ओळखच नाही आहे काही. नाही, दिग्दर्शकाने नाही दिली, प्रेक्षकांनी दिली.
अच्छा. एक वर्ष पूर्ण झालेलं आहे मालिकेला, किती आनंद होतोय?
खूप मस्त वाटतंय आणि खूपच आनंद होतोय, कारण एक वर्ष हा मोठा टप्पा आहे कुठल्याही मालिकेसाठी गाठायला. आणि आम्हाला खरं तर कळतच नाही की एक वर्ष कसं पूर्ण झालं. म्हणजे मागच्या वर्षी ह्याच वेळेला आम्ही हे सगळं करत होतो, ह्याचं आत्ता असं होतं की आत्ता तर सुरू झाली आहे सिरियल, पण एक वर्ष झालं, खूपच मस्त वाटतंय.
आणि तू अनुष्का,
येस.
असं ब्युटी किल्स the beast हे एक म्हण आहे, पण खरंच म्हणजे बीस्ट असं म्हणणार नाही, पण तू खरंच खूप सुंदर आहेस. तू आणि दिशा या दोघी बहिणींनी जो काही धूमधडाका लावलेला आहे मालिकेमध्ये, एकदम जबरदस्त आहे. आणि कुठे ना कुठेतरी कथानक हे पारू आणि तुम्हा दोघींभोवती फिरतंय. बट ऑब्वियस, पण काय म्हणशील तुझा एक वर्षाचा अनुभव, म्हणजे आता तू पण या मालिकेचे कुठे ना कुठेतरी अविभाज्य घटक बनलेली आहेस, तर काय वाटतंय तुला?
Actually I am very grateful. मी खूप ग्रेटफुल फील करते मला हा रोल मिळाला आहे, कारण आत्तापर्यंत मी जे काही काम केलं त्याच्यामधला सगळ्यात वेगळा रोल आहे हा, निगेटिव्ह शेडमधला. कारण मी इमॅजिन पण केलं नव्हतं की मी निगेटिव्ह कधी काही करेन, पण मज्जा येते. निगेटिव्ह कॅरेक्टरला करायला खूप काही असतं आणि जे रिअल लाईफमध्ये नाही करू शकत ते मी रीलमध्ये करते, मला जास्त मजा वाटते. सो या, सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे एका विलनमुळे लीडला स्ट्रगल करायला मिळतो, म्हणजे जे स्ट्रगल एक जर्नी मिळते आणि ती जर्नी एक विलन देतो. सो या, मग लोकांना पण ते बघायला मजा येते. सगळं गुडी गुडी चाललेलं असेल तर ते छान नाही वाटत, स्पाइस तर पाहिजेच ना.
ओके.
म्हणून जायला.
प्रीतम इथे आणि प्रिया तिथे आहे. प्रीतमची मैत्रीण पारू हे आता एक ब्रँड अँबेसेडर परत झालेली आहे. आनंद किती आहे आणि मी मॅडमना विचारेन की तुम्हाला दुःख किती होत आहे?
ॲक्च्युली दुःख नाही होत आहे. मला माहिती होतं हेच होणार आहे. वहिनी माझं ऐकत नाहीत, मला ब्रँड अँबॅसेडर करणार नाही. ठीक आहे, पारू तरी होतीये म्हणून मी छान जेवणाचा आस्वाद घेते. त्या निमित्तानेच हे इतकं सुंदर जेवण आहे.
आणि तोंडही गोड केलं जाते शिरा खाऊन.
पायनॅपल शिरा.
फार आनंद आहे, इतका आनंद आहे की मी संपवलं. आता का अजून काय आनंद मी व्यक्त करू, आणि मी अजून घेऊन येणार आहे, इतका आनंद आहे.
नाही, पण सिरियसली म्हणजे जे काही घडतंय सिरियलमध्ये वगैरे त्याचा प्रीतमला खूप आनंद आहे. म्हणजे तो एन्जॉय करतोय ती अख्खी फेज.
पण तुम्हा भावाभावांची केमिस्ट्री कमाल आहे, कमाल.
Thank you. हा काय इथेच आहे.
छान वाटतंय.
आता गेला का? कधी गेला? हा काय आहेच ते, म्हणजे he is been a big brother.
पण ऑफस्क्रीन पण तशीच आहे का केमिस्ट्री?
हो हो हो, मी तेच म्हटलं की तो मोठा भाऊच आहे ऑफस्क्रीन पण माझा, असं काही वेगळं नाही आहे.
आणि पुनश्च हरिओम झालेला आहे तुमचा मालिकेत.
हो, अपेक्षा नव्हती, पण चांगल्या प्रकारे झालं.
पण वाटतंय का पारू हे प्रकरण कुठेतरी हाताशी लागेल आपल्या?
नाही, खूप अपेक्षा ठेवत नाहीये मी सध्या, पण मनापासून, अगदी मनाच्या काठापासून आवाज देईन, बघू काय होतंय.
सो आणि आपले आलेले आहेत काका. मी तुम्हाला एकच प्रश्न विचारीन की शादी का लड्डू खाए वो भी पछताए, ना खाए वो भी पछताए, काय म्हणाल, तुमचा अनुभव काय आहे?
नाही, बेकार पस्तावा आहे. अशी बायको वाटेला आली. पण गंमत आहे, काय म्हणतात, रिअल लाईफमध्ये पण अशा काही जोड्या आहेत ज्याच्यामध्ये बायको खूप बोलकी असते आणि नवरा खूप शांत असतो आणि बरेच लोक त्याला रिलेट करतायत, लोकांना ते आवडत आहे. मला वाटतं की जे प्रत्यक्ष आयुष्यात असतं तेच जर लोकांना बघायला मिळालं तर ते इंटरेस्टिंग आहे आणि मलाही ते त्याप्रमाणे करायला आवडतंय.
पण मी जेव्हापासून आले तेव्हापासून बघते, इव्हन मी भव्य मंगल कार्यालाही पाहिलेलं होतं, त्या फार शांत आहेत. पण त्या प्रत्यक्षात तशा शांत आहेत का की थोड्या नॉटी वगैरे आहेत?
नाही नाही, प्रचंड नॉटी आहे ती. म्हणजे जशी दामिनी आहे तेवढीच चंचल श्रुतकीर्ती पण आहे. दामिनीमध्ये खूप कॉमिक निगेटिव्ह शेड्स आहेत, तिच्याकडे अत्यंत कॉमिक म्हणता शेड्स म्हणता येतील. सतत हसत हसत असते, हसवत असते अशी आहे. त्यामुळं म्हणजे दामिनी आणि श्रुतकीर्ती अर्थातच वेगवेगळ्या आहेत ते काही.
सो मी एवढंच म्हणेन की तुमची जोडी अशीच राहो, खट्टा मिठ्ठा प्यार.
Yes, thank you, thank you so much.
Thank you.